DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
अखिल मराठी पत्रकार संस्था संलग्न पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघाच्या वतीने विविध कार्यक्रम व सुट्टीच्या दिवशी पत्रकारांना एकांत वेळ मिळावा म्हणून कोकणातील दिवेआगर व हरिहरेश्वर येथे 2 दिवसाच्या दौऱ्याचे आयोजन केले होते. दिवेआगर येथे पत्रकारांनी समुद्रात पोहण्याचा आनंद घेतला. तसेच सोन्याचा गणपती मंदिरात गणपती दर्शन घेऊन नंतर हरिहरेश्वर या ठिकाणी जाऊन महादेवाचे दर्शन घेतले. मराठी पत्रकार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कोकण दौऱ्याचे आयोजन केले होते. या दौऱ्याला शहरातील बहुसंख्य पत्रकार उपस्थित होते. पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघाचे आजपर्यंत सर्व कार्यक्रम यशस्वी झाले असून यापुढेही भव्य कार्यक्रम राबवणार असल्याचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब गोरे यांनी सांगितले. यावेळी संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब गोरे, पिंपरी चिंचवड पत्रकार संघाचे अध्यक्ष दादाराव आढाव, डिजिटल मीडियाचे अध्यक्ष भीमराव तुर्कमारे, ज्येष्ठ पत्रकार सुनील उर्फ बाबू कांबळे, उपाध्यक्ष गणेश शिंदे, विनय लोंढे, मुकेश जाधव, सुहास आढाव, महेश मंगवडे, संतोष जराड, कलिंदर शेख, यशवंत गायकवाड, अमोल डंबाळे, प्रीतम शहा, अल्ताफ शेख, शफीक शेख आदी पत्रकार उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.